हो, आवरलं माझं. दर्शन घेते हा सासूबाई. सासूबाई, तुम्ही एवढ्या लवकर उठल्या पण आणि चहा पण बनवला.
有人，
आणि हे काय, तुम्ही स्टीलच्या कपात चहा पिताय? दाखवा बरं, मी तुम्हाला चिनी मातीचं कप आणून देते. स्टीलच्या कपात नका पीत जाऊ, तोंड भाजेल ना. हा चहा घ्या आणि उद्यापासून तुम्ही अजिबात लवकर उठत जाऊ नका. मी उद्यापासून लवकर उठत जाईल. तुम्ही एवढ्या लवकर कशाला उठता हो? तुमच्या तब्येतीला बरं नाही ते. तुमचं वय झाले ना आता. आता खूप केलं तुम्ही इतक्या वर्ष काम, आता थोडा आराम करा.
有人。
उद्यापासून मी लवकर उठत जाईल आणि मला जर जाग नाही आली तर तुम्ही मला उठवून परत झोपत जा. आणि काय हो सासूबाई, तुम्ही ही अशी साडी का घातली आहे? थांबा, मी तुम्हाला एक छान साडी आणून देते. थांबा पाच मिनिटं, लगेच आले मी. धरा ही साडी. कशी वाटते? छान वाटते ना? हो, ही घाला तुम्ही, छान दिसेल तुम्हाला. सासूबाई, सगळा स्वयंपाक झालेला आहे, तेव्हा तुम्ही आता पहिलं जेवण करून घ्या आणि तुमच्या काही जेवणा अगोदरच्या गोळ्या असतील त्या पहिल्या घ्या. आणि तुम्ही ना वेळेवर गोळ्या खात जा, नाहीतर परत तुमची तब्येत बिघडेल. थोडं काळजी घेत जा तुम्ही आता. ठसका लागला का? थांबा थांबा, दोन मिनिटं, मी पाणी घेऊन येते. हे धरा पाणी. हं. आणि ऐका सासूबाई, तुमचं कपाट खूप विस्कटलेलं होतं, ते मला काही आवडलं नाही, म्हणून मी तुमच्या सगळ्या छान छान ज्या साड्या आहेत त्यावरती ठेवल्यात आणि ज्या डेली वापरायच्या साड्या आहेत त्या खालच्या कप्प्यात ठेवलेल्या आहेत. तुम्हाला सगळ्या एकदम व्यवस्थित कपाट उघडलं की लगेच सापडेल अशा पद्धतीने मी सगळ्या ठेवलेल्या आहेत. किती गुणाची ग माझी सूनबाई, न सांगता सगळी कामं पटापट करून घेती. कसं काय जमतं ग तुला एवढी सगळी कामं पटापट करायला? अहो त्यात काय एवढं, हे माझं कर्तव्यच आहे ना. आता मी नाही करणार तर कोण करणार सांगा तुम्हीच बरं. अं, सासूबाई ऐका ना, अं, मला हे विचारायचं होतं, संध्याकाळी कोणती भाजी करायची? माझ्या मनावर माझ्या मनावर नको, तुम्ही मला सांगा कोणती करायची, तुमच्या मनावरच करू आपण. आणि बाकी पण काय स्वयंपाक बनवायचा असेल तर सांगा मला. इथल्या सगळ्या लोकांच्या आवडीनिवडी नाही माहिती ना मला एवढ्या, त्यामुळे तुम्ही सांगा आता. बरं ऐका ना सासूबाई, मी थोडंसं मार्केटमध्ये चाललेली आहे, जर तुम्हाला काय आणायचं असेल तर मला सांगा. आणि जर जास्त वस्तू आणायच्या असतील तर लिस्ट करून द्या, मी येताना घेऊन येते. आणि तुमच्या काही गोळ्या वगैरे औषधं वगैरे आणायचे असतील तर ते पण मला वेगळी लिस्ट करून द्या, मी येताना घेऊन येते. बरं मी आता आवरते, तुम्ही मला लवकर लिस्ट करून द्या.